आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, रोज सकाळी आपण काही जे गोष्टी आहेत त्या अवश्य केल्या पाहिजेत. आपण नेहमी म्हणतो की आम्ही खूप कष्ट करतोय, प्रयत्न पण करतोय, पण आम्हाला यश मिळत नाही, काय प्रॉब्लेम होत आहे आम्हाला कळत नाही. आणि बघा, बऱ्याच वेळेला हे इतकं सोपं कारण असतं की आपण ज्या काही सकाळची वेळ असते तर त्या वेळेमध्ये जर काही गोष्टी या केल्या नाहीत तर नक्कीच त्याचा आपल्या घरावर देखील परिणाम होतो. जर तुम्ही या गोष्टी करत नसाल तर बघा, तुम्ही या गोष्टी करायला सुरुवात करा. एक महिना तुम्ही या ज्या गोष्टी आहेत त्या नक्की करून बघा आणि स्वतः तुम्ही फरक जाणवाल. तुमच्या घरामध्ये खूप चांगला पॉझिटिव्ह बदल झालेला तुम्हाला जाणवेल. आणि या ज्या गोष्टी आहेत त्या घरातील महिलेने जर केल्या तर नक्कीच त्याचा घराला खूप फायदा होतो. कारण बघा, घरातील ज्या महिला असतात त्या म्हणजे घराची लक्ष्मी असतात आणि लक्ष्मीने लक्ष्मीसाठी केलेले उपाय जे असतात ते अत्यंत प्रभावी ठरतात. कारण लक्ष्मी ही लक्ष्मीकडेच आकर्षित होत असते. त्यामुळे जी घरातील स्त्री असते तिने जर या गोष्टी केल्या तर त्याचा डबल ट्रिपल फायदा आपल्या घराला होतो. आता बघा, काही कारणांमुळे घरातील महिलेला हे उपाय करणं शक्य नसेल तर घरातील कोणीही करू शकतं. कारण बघा, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येण्यासाठी हे अतिशय साधे सोपे उपाय जरी केले तरी घरामध्ये अत्यंत प्रसन्न वातावरण निर्माण होतं. आणि अगदी या छोट्या छोट्या उपायांमुळे कित्येक आपली अडलेली कामं जी असतात ती सुरळीत होऊ लागतात. पण बघा, आपल्याला सुरुवातीला काय वाटतं की एवढ्याशा उपायाने काय होणार आहे, याने कुठं काय होणार आहे, तेव्हा आपल्या घरामध्ये असा काय बदल होणार आहे. तर फक्त तुम्ही करायला सुरुवात करा, नक्कीच या गोष्टींमुळे खूप चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्या घरामध्ये घडू लागतील. कारण बघा, आजारपण घरामध्ये असणं, मुलांनी आपलं न ऐकणं किंवा नवरा बायकोंमध्ये न पटणं किंवा व्यवसाय व्यवस्थित न चालणं, जॉबमध्ये त्रास होणं, सहकारी जे असतात त्यांचा आपल्याला त्रास होणं किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांचा त्रास होणं, हे म्हणजे काय तर एक निगेटिव्ह वातावरण आपल्या भोवती निर्माण झालेलं असतं. आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जेचा जो हे असतो, प्रभाव असतो, तो वाढलेला असतो. तर बघा, या सगळ्या निगेटिव्हिटी आहेत, वाईट शक्ती आहेत, त्यामुळे या निगेटिव्हिटी घालवण्यासाठी जर छोटे छोटे उपाय आपण केले तर नक्कीच त्याचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. त्यामुळे या गोष्टी अवश्य तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये या केल्या पाहिजेत. तर आपण एक एक करून बघूया की कुठल्या या गोष्टी आहेत, अगदी सोप्या आहेत, एक 2 ते 3 कामं आहेत ते आपल्याला करायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सकाळी उठल्यानंतर आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. स्वच्छता करायची, झाडलोट करायची, अंगण असेल तर अंगण स्वच्छ करायचं, ज्या काही रूम असतील त्या स्वच्छ करायच्या आणि जो उंबरठा आहे आपला तर तो स्वच्छ करायचा. शक्य असेल तर उंबरठ्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घेत चला. आणि बघा, पाणी शिंपडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला, त्या पाण्यामध्ये ना थोडेसे गोमूत्राचे थेंब टाकायचे. बघा, रात्रभर काय झालेलं असतं, आपल्या दरवाजाच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर खूप सारी निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्हिटी बसलेली असते आणि त्यामुळे ही निगेटिव्हिटी, वाईट शक्ती ज्या असतात त्या घालवण्यासाठी सकाळी उठल्याबरोबर आपल्याला हे काम करायचं आहे. ते म्हणजे काय, तर पाणी भरून घ्यायचं, स्वच्छ पाणी, त्यामध्ये थोडेसे गोमूत्राचे थेंब टाकायचे आणि असं पाणी शिंपडायचं. यामुळे घरामध्ये निगेटिव्ह शक्ती येत नाहीत आणि जरी शक्ती ज्या निगेटिव्ह शक्ती किंवा निगेटिव्ह ऊर्जा असतात ज्या आपल्या उंबरठ्याच्या बाहेर बसलेल्या असतात, रात्रभर त्या निगेटिव्हिटी साचलेल्या असतात, त्या दूर होण्यास मदत होते. आणि रोज जरी असं काम करणं तुम्हाला जमलं नाही तर एक आपल्याला काय करायचं आहे, दिवस तुम्ही ठरवून ठेवा, गुरुवार, शुक्रवार, जो कोणता दिवस तुम्हाला आवडतो किंवा ज्या दिवशी तुम्ही फ्री आहात त्या दिवशी तरी असं गोमूत्र आणि पाणी जे आहे ते उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. त्याचबरोबर लवकर आपल्याला स्नान करून घ्यायचे आहे आणि स्नान केल्यानंतर घराची स्वच्छता वगैरे झालेली आहे किंवा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर नित्याची देवपूजा करायची आहे. लक्षात घ्या, देवपूजा करणं आपल्या घरामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. रोज नित्यनियमाने ज्या घरामध्ये देवपूजा केली जाते त्या घरामध्ये कुठल्याच गोष्टींची कमतरता राहत नाही. तुम्ही जर देवपूजा करत नसाल तर तुम्हाला जाणवत असेल किती प्रकारची निगेटिव्हिटी घरामध्ये असते. जर अशा प्रकारे तुम्हाला कोणत्या गोष्टींचा त्रास होत असेल आणि तुम्ही जर देवपूजा करत नसाल तर तुम्ही उद्यापासून देवपूजा करायला सुरुवात करा. बघा, खूप चांगला बदल आपल्या घरामध्ये जाणवतो. तर देवपूजा आपल्याला करायची आहे, म्हणजेच काय, देवांना स्नान घालायचं आहे पाण्याने आणि स्वच्छता करून देवघराची आपल्याला देवपूजा करायची आहे. शक्य असेल तर देवघरासमोर एक छोटीशी रांगोळी तुम्ही काढू शकता. तुमच्या मुख्य दारासमोर तुम्ही जमत असेल तर पटकन अशी एखादी रांगोळी काढा, कारण बघा रांगोळीमुळे देखील घरातील जी निगेटिव्ह एनर्जी असते ती निघून जाते किंवा जे वाईट शक्ती, वाईट दृष्टी असतात ज्या आपल्या घरावरती पडत असतात, तर या रांगोळी काढल्यामुळे कित्येक प्रमाणात या वाईट दृष्टी ज्या असतात, वाईट शक्ती असतात त्या दूर होतात आणि एक पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर बघा, पुढचं जे काम आहे ते म्हणजे जेव्हा आपली देवपूजा होते तेव्हा अर्थातच आपण धूप दीप लावतो. तर जो उंबरठा आहे आपला, तर उंबरठ्याला आता बघा रोज हळदीचं लेपन करणं शक्य नाही आहे, कोणालाच शक्य नाही आहे ते. तर काय करायचं, फक्त हळद कुंकवाची 5-5 बोटं लावायची आणि जो धूप आपण किंवा अगरबत्ती आपण लावलेली आहे ते आपण तिथे उंबरठ्याला दाखवायची. बघा, ताजी फुलं जर असतील तुमच्या अंगणामध्ये, एखादं झाड असेल सुवासिक फुलांचं, तर अवश्य अशी ताजी फुलं देवपूजेमध्ये तुम्ही वापरत चला. आणि अशी ताजी सुवासिक फुलं देवपूजेमध्ये वापरल्याने देखील आपल्या मनाला पण खूप प्रसन्न वाटतं. आता बघा, अशा प्रकारे जो कापूर किंवा धूप जाळलेला असतो तर तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला पसरवायचा आहे. याने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह शक्ती वाढतात. आणि तुळस जी असते आपली, तर तुळस अत्यंत महत्त्वाची आहे. शक्य असेल तर रोज सकाळी संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावा, तुळशीला ताजी फुलं अर्पण करा. तुळशीला फुलं अर्पण केल्यामुळे देखील आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट वाढते. असा जर दिवा तुम्हाला रोज लावणं शक्य नसेल तर गुरुवारच्या दिवशी तरी सकाळ संध्याकाळ शुद्ध गाईच्या तुपाचा नाहीतर निदान तेलाचा तरी दिवा तुळशीसमोर लावायचा. तुळशीला अशा प्रकारे जल अर्पण करायचं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. धूप दीप दाखवायचं तुळशीला. लक्षात घ्या, देवपूजेचं जे उरलेलं पाणी आहे तर ते पाणी तुळशीला कधीच अर्पण करायचं नाही. स्वच्छ पाणी घ्या, किंचितशी हळद त्या पाण्यामध्ये मिक्स करून असं पाणी तुळशीला अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. आणि बघा, तुळशीसमोर तुम्हाला एक कापूर जाळायचा आहे. तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा जाळा. जर रोज शक्य असेल सकाळी तुम्हाला तुळशीसमोर कापूर जाळणं तर अवश्य जाळा, किंवा एखाद्या गुरुवारी तरी तुम्ही अशा प्रकारे देवपूजा झाल्यानंतर तुळशीसमोर असा कापूर जाळायला विसरू नका. असं केल्याने देखील घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत नाहीत. आणि जर तुम्ही या गोष्टी एक महिनाभर करत राहिलात तर तुम्हाला या गोष्टींची सवय होते, तुम्हाला या गोष्टी केल्याशिवाय राहवत नाही आणि नक्कीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट येण्यास मदत होते. बघा, कित्येक अडचणी तुमच्या यामुळे सुटतील, कारण घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करत असते. त्याचबरोबर बघा, देवपूजा झाल्यानंतर एखाद्या देवतेचा तुम्ही अवश्य जप करा. स्वामी समर्थांचा करा, तुमच्या कुलदेवीचा करा. कुलदेवी कोणती आहे माहीत नसेल किंवा काय जप करायचा माहीत नसेल तर कुलदेवीसाठी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा जप तुम्ही 108 वेळा करा. देवघरामध्ये कापूर आणि लवंग जाळून तिथे तुम्ही असा जप करू शकता. जपमाळ नसेल तर एक 5 ते 10 मिनिटं तुम्ही हा जप करू शकता. स्वामी समर्थांचा जप करू शकता. त्याचबरोबर आपल्याला देवपूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांची आणि आपल्या इष्टदेवतेची, ज्यांना तुम्ही गुरु मानता त्यांची आरती केली तरीही चालेल. पण अवश्य आपल्याला एक 10 ते 15 मिनिटं देवाच्या नामस्मरणासाठी द्यायचे आहे. स्वतः तुम्ही जेव्हा हे कराल तेव्हा तुमच्यामधली एक पॉझिटिव्ह ऊर्जा जी आहे ती वाढेल आणि जी निगेटिव्ह एनर्जी आपल्या स्वतःमध्ये असते ती निघून जाईल. तुम्हाला स्वतःला या गोष्टी इतक्या आवडतील की याचा फरक देखील तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप चांगला जाणवेल. भांडण तंटे कमी होताना दिसतील आणि त्याचबरोबर सुख समृद्धी भरभराट होते आहेत, कामे मार्गी लागत आहेत. या सर्व गोष्टी तुम्ही स्वतः अनुभवाल. इतके हे छोटेसे पण अगदी प्रभावी उपाय आहेत. याची तुम्ही सवय स्वतःला लावून घ्या. त्याचबरोबर एखाद्या पवित्र ग्रंथाचं पठण तुम्ही अवश्य करत चला. मग स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय असतील किंवा मग अजून दुसरे पवित्र ग्रंथ असतील, गुरुचरित्राचा 14वा किंवा 18वा अध्याय असेल किंवा ज्या ग्रंथाचं पठण तुम्हाला आवडत आहे करायला त्या ग्रंथाचं तुम्ही पठण करू शकता. जसं की शिवलीलामृत आहे किंवा अजून दुसरे भरपूर स्तोत्र असतात, तर त्यांचं देखील तुम्ही पठण करू शकता. गणपती स्तोत्र असेल, अथर्वशीर्ष असेल किंवा अजून दुसरेही ज्या देवांचं तुम्ही करता त्यांचे तुम्ही ग्रंथ वाचू शकता. पण अवश्य कुठल्या तरी ग्रंथाचं तुम्ही पठण हे केलं पाहिजे. यामुळे घरातील ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात, वाईट शक्ती असतात, तर त्या आपल्या घरामध्ये टिकाव धरू शकत नाही आणि या पठणामुळे, या मंत्रोच्चारामुळे या ज्या वाईट शक्ती असतात त्या आपल्या घरामधून दूर होतात आणि आपल्या घरामध्ये खूप चांगल्या सकारात्मक ऊर्जा किंवा सकारात्मक लहरी या पसरतात. आता बघा, एक तुळशीचा उपाय तुम्हाला सांगते, खूप छान उपाय आहे. यासाठी तुळशीच्या काड्या आपल्याला लागणार आहेत. जर तुळशीच्या म्हणजे तुळस जी असते तर ती थोडीशी वाळवून घ्या. भरपूर जर तुळस तुमच्या घराच्या शेजारी असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. तर अशी तुळस जी आहे ती वाळवून घेतल्यानंतर किंवा जर वाळलेल्या काड्या असतील तुळशीच्या तर त्या घ्यायच्या. अजून तुम्ही थोड्याशा उन्हामध्ये त्या वाळवू शकता आणि या ज्या काड्या आहेत त्यांची तुम्ही पावडर करून घ्यायची. एकदम स्मूथ अशी पावडर, बारीक अशी पावडर तुम्ही करून घ्यायची आहे. आणि ही जी तुळशीची पावडर आहे ती तुम्ही चंदनाच्या पावडरमध्ये मिक्स करा. चंदनाची पावडर धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल. आणि याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर तुम्ही ही जी चंदन पावडर आणि तुळशीची पावडर आहे ती रोज देवपूजा केल्यानंतर देवांना लावू शकता. फक्त गणपती बाप्पांना, शंकरांना ही जी पावडर आहे चंदन आणि तुळशीच्या वाळलेल्या काड्यांची किंवा पानांची ती लावू नका. तुम्ही स्वतःला देखील थोडीशी ही लावून घेऊ शकता. याने देखील आपल्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास निर्माण होतो आणि आपल्या विचारांमध्ये देखील फरक पडतो, आपल्यामधली पॉझिटिव्हिटी वाढते. त्यामुळे अवश्य हा उपाय तुम्ही करा. आणि अशा प्रकारे ही जी चंदन आणि तुळशीची जी पावडर आहे ते तुम्ही तुमच्याबरोबर देखील नेहमी ठेवू शकता. यामुळे देखील आपल्याला कधीच कुठल्या गोष्टीमध्ये अपयश येत नाही.
महत्त्वाचं काम करायला जात असताना अशा प्रकारे तुम्ही ही जी पावडर आहे ती थोडीशी माथ्याला लावू शकता किंवा तुमच्याबरोबर ही पावडर ठेवू शकता. तर अवश्य हे सांगितलेली जी कामं आहेत ती तुम्ही करा. याच्यातली जमतील तेवढी तरी करा, पण जेव्हा तुम्हाला सवय होईल तेव्हा तुम्ही रोज ही कामं केल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या घरामध्ये देखील नक्कीच खूप चांगला फरक पडेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना या काही गोष्टी आहेत ज्या आपण सकाळी केल्या पाहिजेत आपल्या घरासाठी, आपल्या संसारासाठी, आपल्या प्रगतीसाठी या कळतील आणि नक्कीच ते देखील हा व्हिडिओ बघून त्या गोष्टी करू शकतील आणि नक्कीच त्यांना देखील खूप फायदा होईल या व्हिडिओचा.